मध्य रेल्वेच्या आंबिवली स्थानकाजवळ फटका गँग पुन्हा एकदा सक्रिय झालेली आहे. या गँगच्या हल्ल्यामध्ये एका तरुणानं आपला पाय गमावलेला आहे. खरं तर या प्रकरणामध्ये कारवाई झाली आणि एका आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली, मात्र त्यानंतर तो अल्पवयीन आरोपी हा बाहेर आलेला आहे, सुटलेला आहे आणि पुन्हा एकदा चोऱ्या माऱ्या करायला सुरुवात झालेली आहे. खरं तर या आसपासच्या परिसरामध्ये या गँगचे अनेक सक्रिय सदस्य असल्याचं पाहायला मिळतंय, मात्र या परिसरामध्ये पोलिसांना कारवाई करणं काही जमलेलं नाहीये. बलुचिस्तानमधून भारतामध्ये आलेल्या या जमावानं Kalyan जवळच्या या परिसरामध्ये नेमकं कसं नेटवर्क तयार केलेलं आहे या संदर्भातला हा रिपोर्ट पाहूयात.
रेल्वे प्रवाशांमध्ये फटका गँगची दहशत.
क्या हुआ?
किसी ने मेरा हाथ ही ओढ़ा.
अच्छा, हाथ
फटका गँगमुळे प्रवाशांना गमावला पाय. Kalyanची इराणी वस्ती झालीय पोलिसांची डोकेदुखी. मध्य रेल्वे मार्गावर लोकलच्या दारात उभ्या प्रवाशांना फटका मारून त्यांचे मोबाईल हिसकावण्याचा प्रकार पुन्हा वाढलाय. रेल्वे प्रवाशांमध्ये फटका गँगची दहशत वाढली आहे. याच फटका गँगमुळे नाशिकच्या 26 वर्षीय तरुणानं आपला पाय गमावलाय. गौरव निकम हे नाशिकचे शेतकरी आहेत. काही कामानिमित्त ते मुंबईला आले होते. गौरव हे तपोवन एक्सप्रेसमधून ठाणे ते नाशिक असा प्रवास करत होते. प्रवासादरम्यान ते दरवाजावर उभे होते. रेल्वे आंबिवलीजवळ आली आणि त्यानंतर चोरांनी त्यांच्या हातावर फटका मारला. तोल गेला, त्यामुळे ते खाली कोसळले आणि त्यांचा डावा पाय कापला गेला. पायाचे 2 तुकडे झाले, त्यामुळे त्यांना वेदना सहन होत नव्हती. पण चोरांना त्यांची दया आली नाही. अशा अवस्थेतही चोरांनी मोबाईल आणि पैसे लुटून तिथून पळ काढला. या प्रकरणी पोलिसांनी एका अल्पवयीन चोराला अटक केली आहे. पण यापूर्वी देखील त्याच्यावर चोरीचे 5 गुन्हे दाखल आहेत. अल्पवयीन असल्याचा फायदा घेत तो तुरुंगातून सुटतो आणि पुन्हा चोरीच्या मार्गाकडे वळतो.
गेट में बैठा था, क्या हुआ?
किसी ने मेरा हाथ ही ओढ़ा.
अच्छा, हाथ में मोबाइल खींचा और फिर तू कैसे गिरा?
मोबाइल. हाँ, मैं गिर गया डायरेक्ट.
फिर्यादी गौरव निकम हे ठाण्यावरून नाशिकला तपोवन गाडीनं जात होते. गाडी ही आंबिवली स्टेशन येथे आली असता आणि ते दरवाजात प्रवास करत होते, तेव्हा एका अनोळखी इसमाने त्यांच्या हातावर फटका मारला, त्यामुळे ते ट्रेन खाली पडले. ट्रेन खाली पडल्यानं त्यांचा डावा पाय ट्रेनच्या चाकामध्ये जाऊन तो त्यांना गंभीर जखम झालेली आहे. त्यानंतर त्या अनोळखी इसमानं ते जखमी अवस्थेत असतानाही त्यांना मारहाण करून त्यांच्याजवळचा मोबाईल फोन खेचून जबरी चोरी केलेली आहे. अशा प्रकारचा गुन्हा नोंद करून आम्ही या गुन्ह्यामध्ये एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतलेला आहे. पुढील चौकशी चालू आहे.
ही फटका गँगची टोळी आंबिवली जवळच्या इराणी वस्तीमध्ये राहते. इराणी वस्तीचं नाव आंबिवलीच्या बदनाम वस्त्यांमध्ये गणलं जातं.
Kalyan नजीक आंबिवली परिसर आहे. या परिसरात इराणी वस्ती आहे आणि या इराणी वस्तीत जे मोठ्या प्रमाणात इराणी राहतात आणि पोलिसांकडून जो आकडा आहे 1500 ते 2000 इराणी या वस्तीत राहतात. मात्र या इराणीयांवर अनेक गुन्हे दाखल आहे. फक्त महाराष्ट्रात नाही तर देशातील अनेक राज्यात हे जाऊन चोऱ्या आणि लूटचे गुन्हे करतात आणि परत या ठिकाणी येऊन राहतात. गेल्या 50 वर्षापासून इराणी या ठिकाणी राहतात. बलुचिस्तानमधून ते या ठिकाणी बसले. आधी ते फक्त पर्स आणि जे चष्मे इतर वस्तू विकायचे. नंतर त्यांनी गुन्हेगारी सुरू केली आणि सध्या या इराणींवर वारंवार कारवाई करण्यात आली आहे. मात्र जेव्हा पोलीस यांना पकडण्यासाठी येतात तर त्यांच्यावर हल्ले होतो. अनेकदा पोलिसांवर हल्ला झाला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून इराणी वस्ती पोलिसांसाठी डोकेदुखी झाली आहे. या वस्तीवर आणि इथल्या चोरांवर ठोस कारवाई कधी होणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आधी त्याला 3दा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मात्र अल्पवयीन असल्याचा फायदा घेत त्याला वारंवार जामीन वर तो बाहेर येतो आणि परत तो गुन्हा परत करतो. आता सध्या या प्रकरणात Kalyan कोर्टात जे रेल्वे पोलीस आहेत ते कोर्टाला विनंती करणार आहे की या आरोपीवर आता संज्ञान आरोपी म्हणून गुन्हा चालवावा. सध्या पोलीस या ठिकाणी आले आहे आणि ते आता त्यांनी पंचनामा सुरू केला आहे. मात्र या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ही घटना अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक आहे आणि जी इराणी वस्ती आहे आणि इराणी वस्तीमधील जे चोरटे आहे त्यांच्या विरोधात पोलिसांनी ठोस कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कॅमेरामॅन प्रभात दाससह अमजद खान, NDTV Marathi, Kalyan.